सर्वांना जय भीम, नमस्कार. मागच्या तीन चार दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आर एस एसच्या शाखेमध्ये गेले असल्याचा एक खोटा प्रचार करून बाबासाहेब आंबेडकरांचं संघीकरण करण्याचा, आर एस एसच्या लोकांचा जुन्या शिळ्या कडीला फोडणी देण्याचा एक भयंकर धंदा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. या धंद्याला अनेक लोक बळी पडू शकतात, म्हणून हा व्हिडिओ मी यासाठीच बनवत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी उभी हयात इथल्या हिंदुत्ववादाच्या विरोधात, ब्राह्मणवादाच्या विरोधात, इथल्या काँग्रेस असेल, तत्कालीन हिंदू महासभा असेल, आर एस एस असेल, या सर्वांशी लढण्यामध्ये आणि हे यांच्याशी लढून ज्यांनी या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित या देशाला संविधान दिलं, त्याच बाबासाहेब आंबेडकरांना आता आर एस एसच्या शाखेमध्ये जाणारे बाबासाहेब आंबेडकर अशा प्रकारची प्रतिमा बनवून बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला दूषित करण्याचा आणि त्यांच्या विचारामध्ये भेसळ करण्याचा आर एस एसच्या ब्राह्मणी काव्याचा एक भयानक प्रकार महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना हे सांगणं गरजेचं आहे की बाबासाहेब आंबेडकर कराडला दोन जानेवारी एकोणीसशे चाळीसला आर एस एसच्या शाखेमध्ये त्यांनी भेट दिली. अशा प्रकारच्या बातम्या अत्यंत प्रसिद्ध अशा वृत्तपत्रामध्ये आलेल्या आहेत. Times of India, Economic Times, Deccan Herald, Organiser आणि आणखी चांगले चांगले वर्तमानपत्र आहेत की ज्याच्यात या बातम्या छापल्या गेलेल्या आहेत. रिप्युटेड वर्तमानपत्र आहेत. ह्या बातम्या टीव्ही चॅनल्सवर दाखवल्या जात आहेत. त्यामुळं सर्वसामान्य माणसाला भ्रम होणे स्वाभाविक आहे आणि अनेक माणसं हे बाबासाहेब आंबेडकर आर एस एसच्या शाखेत जात होते अशा प्रचाराला बळी पडू शकतात. बाबासाहेब आंबेडकरांना संपवणं, त्यांच्या विचाराला संपवणं हे आर एस एसला शक्य नसल्यामुळे त्यांच्या विचारामध्ये भेसळ करण्याचा हा अत्यंत किळसवाना आणि अत्यंत भयानक असा प्रकार आर एस एसच्या माध्यमातून चालू आहे, ज्याचा मी पूर्ण निषेध करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करेल की या प्रचाराला बळी पडू नका. कारण आपल्या सर्वांना हे माहीत पाहिजे की ही आर एस एसची आणि ब्राह्मणवाद्यांची खूप जुनी नीती आहे, रणनीती आहे की find the enemy, destroy the enemy. If you unable to destroy the enemy, then adopt the enemy. जर शत्रूला संपवू शकत नसाल तर त्या शत्रूला दत्तक घ्या, त्या शत्रूला अडॉप्ट करा, त्या शत्रूवर ताबा मिळवा आणि हा आमचाच व्यक्ती आहे असा प्रचार करा. या प्रचार तंत्रामध्ये त्यांनी तथागत बुद्धांना सुद्धा विष्णूचा नववा अवतार घोषित केलं. त्याच पद्धतीनं यांनी शिवाजी महाराजांना सुद्धा हे त्यांचं भगवीकरण करून शिवाजी महाराजांची प्रतिमा सुद्धा, जे कुलवाडी भूषण होते, इथल्या अठरा पगड जाती धर्माचे राजे होते, त्यांची प्रतिमा सुद्धा मुस्लिम विरोधी बनवण्यात आली. आणि हा प्रयोग सरदार पटेलांवर सुद्धा करण्यात आला, जे सरदार पटेल काँग्रेसचे त्या काळातले मोठे नेते राहिलेले आहेत, गांधीजींचे राईट हँड लेफ्ट हँड म्हणून ओळखले जायचे, पण त्यांना सुद्धा या लोकांनी आता दत्तक घेतलेलं आहे. त्यांना लोहपुरुष घोषित करून असं चित्रण उभं केलं की आता देशातल्या सर्वसामान्य लोकांना सरदार पटेल सुद्धा भाजपाचे जुने नेते होते की काय, अटल बिहारी सारखे यांनी काही भाजप उभी केली होती की काय, अशी प्रतिमा जी सरदार पटेलांची उभी केली, तोच प्रयोग बाबासाहेब आंबेडकरांवर करण्याचा आर एस एसचा अत्यंत भयानक षडयंत्राचा भाग आहे. ही एक लिटमस टेस्ट आहे. त्यांनी ही लिटमस टेस्ट करून बघितली, पेपरांना बातम्या छापून बघितल्या, कार्यक्रमाला काही लोक पाठवली, पत्रिका आलेल्या आहेत. हे सगळं धादांत खोटं आहे. या खोटेपणाला आपण सगळ्यांनी उघडं पाडलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल ते आर एस एसच्या शाखेत गेले ही काही पहिली गोष्ट नाही आहे. याच्या पूर्वी सुद्धा अरुण आनंद या व्यक्तीनं अशीच गोष्ट मांडली. एकोणीसशे पस्तीसला बाबासाहेब आर एस एसच्या शाखेत गेले, पुण्याच्या शाखेत गेले, पुन्हा दापोलीच्या शाखेत गेले, अशा प्रकारचा प्रचार केला. राकेश सिन्हा या नावाच्या आर एस एसच्या प्रचारकांना हा प्रचार केला. हे खूप दिवसापासून चालू आहे. पण महाराष्ट्रातले, देशातले आंबेडकरवादी, संविधानवादी, विज्ञानवादी यांच्या प्रचाराला बळी पडत नाहीत आणि यांचे सगळे नकाब जनतेच्या दरबारात फाडले जातात. त्याच पद्धतीनं मी आज आपल्याला स्पष्टपणे सांगेन की बाळा बाबासाहेब आंबेडकरांना गिळंकृत करण्याचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारात भेसळ करण्याचा हा अत्यंत भयानक षडयंत्र आहे. याचा अर्थ असा आहे की दुधामध्ये जर भेसळ केली तर ती भेसळ चहा बनवताना समजत असते, जर तेलामध्ये भेसळ केली तर ती भाजी बनवत असताना समजत असते, पण विचारामध्ये जर भेसळ केली तर ती पिढ्यान पिढ्या समजत नसते. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारात भेसळ करण्याचा जो आर एस एसचा प्रयत्न आहे तो प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हाणून पाडला पाहिजे. मी एवढंच सांगेल की दोन जानेवारी एकोणीसशे चाळीसला बाबासाहेब आंबेडकर कराडला गेले होते हे सत्य आहे, पण बाबासाहेब आंबेडकर कराडच्या कोणत्याही संघाच्या शाखेत गेलेले नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांना कराड म्युनिसिपाल्टीनं बोलवलं होतं. बाबासाहेब कराड म्युनिसिपाल्टीचे अध्यक्ष कदम यांच्या बोलवण्यावरून तिथं गेले. बाबासाहेबांना मानपत्र देऊन त्यांचा सत्कार केला जाणार होता. साताऱ्याहून कराडला जात असताना बाबासाहेबांच्या गाडी बाबासाहेबांची गाडी खराब झाली. बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी एका व्यक्तीची लिफ्ट घेतली. ते होते लक्ष्मणराव शेठे नावाचे मुंबईचे एक व्यापारी होते. त्यांची त्यांनी बाबासाहेबांना लिफ्ट दिली. बाबासाहेब कराडला गेले, पण त्यांच्याही गाडीला अपघात झाला.
त्या दिवशी बाबासाहेबांच्या हाताला, पायाला आणि डोक्याला इजा झाल्याचा पुरावा आहे, तो पुरावा उपलब्ध आहे. बाबासाहेब कराडला गेले, तिथं बाबासाहेबांनी मानपत्र घेतलं, ॲडव्होकेट बहुलकरांनी मानपत्र वाचलं ॲडव्हो आणि कदमांनी बाबासाहेबांना ते मानपत्र दिलं. तिथं बाबासाहेबांचं भाषण सुद्धा झालेलं आहे. आणि त्यानंतर जुन्या महार समुदाय जो आता नवबौद्ध आहे त्या लोकांनी बाबासाहेबांची तिथं सभा आयोजित केली होती. तिथंही बाबासाहेबांनी त्या सभेला संबोधित केलं आणि बाबासाहेब परत साताऱ्याला गेले. हा दोन जानेवारी एकोणीसशे चाळीसचा पूर्ण वृत्तांत हा वीस जानेवारी एकोणीसशे चाळीसच्या जनता या बाबासाहेबांच्या मीडियामध्ये तो प्रकाशित झालेला आहे. पण केसरी नावाच्या वृत्तपत्राचा सहारा दिला जातो, पण केसरीमध्ये असं कुठलंही काही छापून आलेलं नाही. दत्तोपंत ठेंगडी नावाचे जे एक जुने बाबासाहेबांच्या सहवासात असलेली व्यक्ती आहे, त्यांनी बाबासाहेबांवर एक पुस्तक लिहिलेलं आहे, डॉक्टर आंबेडकर यांनी सामाजिक क्रांतीची यात्रा. या पुस्तकामध्ये त्यांनी काही आपले बाबासाहेबांच्या सहवासातले अनुभव मांडलेले आहेत. त्या अनुभवामध्ये कुठं काहीतरी असा प्रकारचा खोडसाळपणा करून बाबासाहेब आंबेडकरांचा संघ शाखेसोबत संबंध जोडण्याचा धादांत खोटा धंदा आर एस एसनं सुरू केलेला आहे. हे अत्यंत केविलवाण आहे, पण यांचे नकाब महाराष्ट्रातले, देशातले आमच्यासारखे असे हजारो आंबेडकरवादी आहेत की आर एस एसचा असा धादांत खोटा धंदा ते चालू देणार नाहीत. मी या मीडियाच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटचं महत्वाचं आपल्याला सांगतोय की बाबासाहेब आंबेडकरांनी आर एस एसची तुलना खाकसार या पाकिस्तानातील दहशतवादी संघटनेसोबत केली होती, कट्टरपंथी संघटनेसोबत केली होती. बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदुत्वाच्या बद्दल पाकिस्तान पार्टिशन ऑफ इंडिया नावाच्या आपल्या पुस्तकामध्ये हिंदुत्व हा भारताला लागलेला शाप आहे हे स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदुत्व हे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्यायाला मानत नाही, हिंदुत्व लोकशाहीला मानत नाही, म्हणून हिंदुत्व हा आपल्या देशाला लागलेला शाप आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये भारत हिंदुत्ववादी देश होता कामा नये, ती देशावरची सगळ्यात मोठी आपत्ती असेल असं ठणकावून या देशाला सांगणारे बाबासाहेब आंबेडकर आहेत. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला या संघाचे दुसरे सरसंघचालक गोळवणकर सुद्धा बाबासाहेबांच्या दिल्लीच्या मुक्कामी घरी गेले होते. बाबासाहेबांनी त्यांना सुद्धा चेतावणी दिलेली आहे, त्यांना सुद्धा इशारा दिलेला आहे की तुम्ही तुमचे जात आणि धर्माचे हे कामं बंद करा, तुमचा संघ करतो काय? बाबासाहेब आंबेडकरांनी संघाच्या या संघचालकाला स्पष्ट सांगितलं की तुमच्या पूर्वजांनी जी विषारी झाडं पेरलेली आहेत त्या विषारी झाडाला विषारीच फळं येणार.
आणि तुम्हाला ती भोगावी लागणार. गांधीजींच्या हत्येनंतर देशभरात ज्या ब्राह्मणांवर जीव गेले हल्ले चालू होते, त्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट बाबासाहेबांची एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास एकोणपन्नासची ती भेट आहे बाबासाहेबांची झाली. पण बाबासाहेबांनी त्यांना तुमचा सगळा विचार हा जनतेच्या कोणत्याही कामाचा नाही, तो विचार बदला असा सज्जड इशारा बाबासाहेबांनी त्यांना दिला होता. म्हणून संघानं आणि आर एस एसनं बाबासाहेब आंबेडकरांशी आपली नाळ जोडण्याचा हा जो केविलवाणा आणि धादांत खोटा धंदा आहे तो बंद करावा, नाहीतर येत्या काळामध्ये आम्ही अजून ताकदीनं आर एस एसचे हे खोटे नकाब जनतेच्या दरवाजा दरबारामध्ये आम्ही फाडल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं एवढंच सांगेल. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.